sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे नेते समरजित घाटगेंनी फेसबुक पेजवरनं हटवली तुतारी. जिल्हा परिषद निवडणुकांनंतर समरजित घाटगे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती. पुढच्या आठवड्यात नगरविकास खातं महापौर पदासाठीची सोडत काढणार, तर महापौर सोडतीनंतर दहा दिवसांनी महापौर निवड होणार, सूत्रांची माहिती. तर जानेवारी अखेरीस महापौर निवड होण्याची शक्यता. पुण्यात मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या उपस्थितीत नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक. भाजपच्या एकशे एकोणीस विजयी नगरसेवकांचं devendra fadnavis आंकडून बैठकीत कौतुक. मंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील आणि माधुरी मिसाळ यांच्या खातं महापौर पदासाठी सोडत काढणार, तर महापौर सोडतीनंतर दहा दिवसांनी महापौर निवड, सूत्रांची माहिती. तर जानेवारी अखेरीस महापौर निवड होण्याची शक्यता. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या उपस्थितीत नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक. एकशे एकोणीस विजयी नगरसेवकांना devendra fadnavis आंकडून उमेदवारी मिळाली नसल्यामुळे मधु म्हात्रेंनी ठाकरे सेनेतनं उमेदवारी अर्ज दाखल केल्याची माहिती. अमरावतीमध्ये भाजपच्या नवनीत राणांना पक्षातून निलंबित करा, पराभूत झालेल्या बावीस उमेदवारांची मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडे मागणी. आमचा पराभव जनतेनं नाही, नवनीत राणांनी केला, पराभूत उमेदवारांची संतप्त प्रतिक्रिया. बीडमधल्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती धनगर समाजाकडनं टायर जाळत आंदोलन. दीपक बोऱ्हाडेंना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलं, निदर्शनं केली. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत. मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील परीक्षा भवनामध्ये अनागोंदी कारभार. सकाळी दहा वाजल्यानंतर भवनामध्ये एकही कर्मचारी उपस्थित नाही. अत्यावश्यक कागदपत्र घ्यायला आलेल्या विद्यार्थ्यांना सुट्टी असल्याचं सांगत विद्यापीठाकडनं दिशाभूल. वाशिमच्या मंगरुळपीर इथे शेतकऱ्याला जोड्याने मारहाण करणाऱ्या कृषी अधिकाऱ्याचं अखेर निलंबन. कृषी अधिकारी सचिन कांबळे शेतीच्या सर्वेसाठी गेलेले असताना शेतकऱ्यानं त्याचं चित्रीकरण केलं आणि त्याच्या रागातून अधिकाऱ्यानं शेतकऱ्याला मारहाण केली होती. आता एप्रिलपासून पीएफचे पैसे युपीआयद्वारे काढता येतील. पाच लाखांपर्यंतची मर्यादा असेल. आठ कोटी जणांना दिलासा मिळतोय, मात्र पंचवीस टक्के रक्कम खात्यामध्ये आवश्यक आहे. कल्याणच्या पत्रीपूल परिसरामध्ये एका गणपती कारखान्याची गावगुंडांकडनं तोडफोड. जागा आमची आहे अशी धमकी देत लाकडी दांडक्यांनी तोडफोड, कारखान्याला टाळा लावत दहशत निर्माण करण्यात आल्याचा जागा मालक यांचा आरोप. बीडमध्ये एका सेल्स टॅक्स ऑफिसरचा संशयास्पद मृतदेह आढळल्यामुळे खळबळ. सचिन जाधव असं अधिकाऱ्याचं नाव असून ते काल रात्रीपासून घराबाहेर होते. घटना संशयास्पद असल्यामुळे सखोल चौकशीची नातेवाईकांची मागणी. भंडाऱ्यामध्ये वरठी इथे सत्तर फूट उंचीवरनं खाली पडल्यामुळे क्रेन ऑपरेटरचा मृत्यू. दुर्घटनेनंतर क्रेन ऑपरेटरचा मृतदेह सनफ्लॅग कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर ठेवत कामगारांकडून घोषणाबाजी. आणि यानंतर पाहूयात या तासाच्या हेडलाईन्स.